नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या सर्वांच्या कृषी प्रधान बाजार भाव मध्ये. बघा शेतकरी मित्रांनो, आज दिनांक सोळा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी महाराष्ट्रातील सोयाबीनचे बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून तर्फे आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असेल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला मोबाईलवर पाहायचे असेल तर आपण सर्वांनी कृषी प्रधान बाजारभाव युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतीचा बेल आयकॉन दाबून ठेवा, जेणेकरून शेतकरी मित्रांनो तुमच्या फोनवर नोटिफिकेशन. आणि व्हिडिओ आवडला व्हिडिओ लाईक करा, तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की व्हिडिओ शेअर करा. तर कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे यांनी सोयाबीनचे ताजे बाजारभाव जाहीर केलेले आहे. व्हिडिओला बिलकुल बी स्किप करू नका, शेवटपर्यंत नक्की व्हिडिओ पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सोळा जानेवारी दोन हजार सव्वीस मध्ये जळगावमध्ये एकशे वीस ची आवक, कमीत कमी दर पाच हजार रुपये, जास्तीत दर पाच हजार पंचवीस, सर्वसाधारणमध्ये पाच हजार पंचवीस रुपये. तसे हिंगोलीमध्ये एक हजार पन्नासची आवक, कमीत कमी दर चार हजार सातशे रुपये, जास्तीत दर पाच हजार दोनशे, सर्वसाधारण दर चार हजार नऊशे पन्नास रुपये. तसे मेहकरमध्ये लोकल सोयाबीन सहाशे ऐंशीची आवक, कमीत कमी दर चार हजार चारशे रुपये, जास्तीत दर पाच हजार तीनशे पंचवीस, सर्वसाधारण दर पाच हजार शंभर रुपये. तसे अकोल्यामध्ये पिवळी सोयाबीन दोन हजार आठशे एकोणपन्नासची आवक, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये, जास्तीत दर चार हजार नऊशे पंच्याण्णव, सर्वसाधारण दर चार हजार आठशे पंचावन्न. तसे यवतमाळमध्ये पिवळी सोयाबीन एक हजार तीनशे सदतीसची आवक, कमीत कमी दर पाच हजार सहाशे पाच. तसेच चिखलीमध्ये दोन हजार पाचशे पन्नासची आवक, कमीत कमी दर चार हजार दोनशे रुपये, जास्तीत दर पाच हजार दोनशे सत्तर, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पस्तीस रुपये. तसे हिंगणघाटमध्ये एक हजार नऊशे चौऱ्याहत्तरची आवक, कमीत कमी दर तीन हजार दोनशे रुपये, जास्तीत दर पाच हजार दोनशे साठ, सर्वसाधारण दर चार हजार रुपये. तसे वाशिममध्ये पिवळी सोयाबीन तीन हजार एकशे पन्नासची आवक, कमीत कमी दर चार हजार सातशे पंच्याहत्तर, जास्तीत दर सहा हजार पाचशे, सर्वसाधारण दर पाच हजार आठशे रुपये. तसे वाशिममध्ये अनसिंगमध्ये पिवळी सोयाबीन सहाशेची आवक, कमीत कमी दर चार हजार नऊशे पन्नास रुपये, जास्तीत दर पाच हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार एकशे पन्नास रुपये. हे होते सोळा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी महाराष्ट्रातील सोयाबीनचे ताजे बाजारभाव. भेटू एका एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.